हात वरती, हात वरती. लढेंगे, लढेंगे, लढेंगे. प्रीतम म्हात्रे को लाल सलाम, प्रीतम म्हात्रे को लाल सलाम, प्रीतम म्हात्रे को लाल सलाम. मित्रो, या रसायनीला मी चाळीस वर्षापूर्वी आलो. या ठिकाणी आरसीएफच्या प्रश्नासाठी साठे केंद्रीय मंत्री या एचओसीच्या गेस्ट हाऊसवर आले होते. त्यावेळेला असाच प्रचंड जमू समुदाय जमला होता. ते आम्ही आलो होतो त्या कशासाठी? शेतकऱ्यांच्या आणि तिथल्या लोकल प्रकल्पग्रस्तांच्या. पण येताना प्रचंड पोलीस बंदोबस्त होता आणि रात्री बंधू पाटील इथे आहेत. हा ब्रिज झाला नव्हता, पाठीमागच्या खालापूरच्या रस्त्याने आम्ही इथे येऊन पोहोचलो होतो, हजारो लोक आणि पोलीस इथेच राहिले होते. त्याची मला आठवण येते. मी पंधरा मिनिटांमध्ये माझं भाषण संपवणार आहे.
हा जाऊ का खाली वा खाली.
या ठिकाणी दोन गोष्टीसाठी मी या ठिकाणी आलेलो आहो. रसायनीचा एचओसी प्रकल्प, या प्रकल्पामध्ये इथे सोन्याचा धूर निघायचा, हजारो कामगार इथे काम करायचे. शेतकऱ्याने फक्त आठशे रुपये एकरीनी त्यावेळी ही जागा दिली आणि हा प्रकल्प वीस वर्ष पंचवीस वर्ष चालला. पण या प्रकल्पामध्ये जो तोटा एवढा प्रचंड झाला, पी शेट्टीवार त्यावेळेला इथले कामगार नेते होते आणि या एचओसीचा जो सोन्याचा धूर निघत होता तो भकास झाला. ही जागा फक्त शेतकऱ्यांनी सातशे रुपये एकरीने दिली होती. तीच जागा एचओसी बंद पडल्यानंतर बीपीएसएल ला विकण्यात आली. दलाल कोण?
इथला आमदार झाला बालदी आणि हा B H B F C B A B S F B S L जो आहे तो कसा योग्य आहे हे सांगण्याचं काम सांप्रतचे आमदार करत होते. विधान परिषदेमध्ये मी हा प्रश्न पहिला मांडला. माझे सहकारी, इथले पंचायत समितीचे सदस्य, शेका पक्षाचे सगळे प्रमुख कार्यकर्ते हे आले, विधिमंडळात आले. माझ्याकडे स्वतः बालदी आले, भाई हे तुम्ही करू नका, तिथे हजारो लोकांना नोकऱ्या मिळणार आहे. मला वाटतं एच ओ सी च्या प्रकल्पावर ज्या शेतकऱ्यांचा आणि स्थानिक लोकांच्या जागा गेल्या त्यांना एक त्यांचा जीवन मरणाचा प्रश्न होता. ज्या राज्याचा राजा व्यापारी तिथली जनता भिकारी. जर आमदारच या ठिकाणी दलाली करायला लागला तर काय करणार हा खरा प्रश्न आहे. हा प्रकल्प जो येतोय त्याच्यामध्ये मी दोन तीन मागण्या केल्या. सर्व पक्षीय शिष्टमंडळ इथे आलो होतो की गरजेपोटी जी घरं बांधलेली आहेत ती घरं रेग्युलाइज करा, ज्यांच्या जागा गेल्या त्यांना नुकसान भरपाई गेली पाहिजे आणि आताच्या बाजारभावाप्रमाणे दिली पाहिजे आणि त्या जमिनीमध्ये जी जमीन गेलेली आहे त्या मुलांना नोकऱ्या पण मिळाल्या पाहिजे. इथला आमदार काय करत होता तर हे ही मागणी अयोग्य आहे हे या ठिकाणी सांगत होता. त्याला मत मागण्याचा अधिकार आहे का? तो मत मागू शकतो का? पण मी तुम्हाला सांगतो, आम्ही जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत इथल्या शेतकऱ्यांना सांप्रतच्या बाजारभावाप्रमाणे भाव मिळा, जागा पैसे दिले पाहिजेत आणि प्रत्येकाला नोकरी मिळाली पाहिजे. आणि उद्या जर प्रीतम म्हात्रे आमदार झाला तर या ठिकाणी एक वीट सुद्धा आम्ही या ठिकाणी लागून देणार नाही, हे आश्वासन तिथल्या जनतेला आम्ही देत आहोत. मला वाटतं इथे अनेक ज्या कंपन्या बंद पडलेल्या आहेत त्या कंपन्यांना खऱ्या अर्थानं आपल्याला त्याच पद्धतीचं काम करावं लागेल. मग त्याच्यासाठी प्रीतम म्हात्रे योग्य आहे की बालदी योग्य आहे? आणि म्हणून या ठिकाणी दोन तीन प्रश्न घेऊन आम्ही लढलो. बोरोली गावामध्ये दवाखान्यातलं हॉस्पिटलचं वेस्टेज टाकण्याचा आणि त्याचं प्रोसेसिंग करण्याचा प्रकल्प इथे आला होता, आम्ही थांबवला. जी घाण आहे मुंबईची ती बोरोली गावात टाकायचं असं ठरवलं होतं. मागणी कोणाची? बालदीची. बालदीला वाटलं हे सगळं माझंच राज्य आहे, या जमिनी माझ्या वडिलांच्याच आहे, आणि त्या दृष्टिकोनाची वाटचाल चालू होती. या बालदीला पैशाची खबेड आलेली आहे आणि ती खबेड आपल्याला खऱ्या अर्थानं उतरून टाकायची आहे. आणि म्हणून या ठिकाणी पाताळ गंगामध्ये जी इंडस्ट्री आली त्यांचा विरोध नाही, नवीन इंडस्ट्री यायला आमचा विरोध नाही, नवीन या ठिकाणी औद्योगिकरणाला आमचा विरोध नाही, परंतु आमच्या स्थानिक माणसाला न्याय मिळाला पाहिजे ही खरी आमची भूमिका आहे. आणि म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार हे प्रीतम म्हात्रेच आहेत हे मी तुम्हाला सांगतो. महाविकास आघाडीने ही जागा आम्हाला सोडली होती. महाविकास आघाडीने या ठिकाणी आम्हाला काही त्या महाविकास आघाडीतून काढलेलं नाही. आज सुद्धा मी महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचा मी एक सदस्य आहे. आणि म्हणून कोणी किती बोललो आणि किती गेलं तरी प्रीतम म्हात्रे हा महाविकास आघाडीचा आणि शेका पक्षाचाच उमेदवार आहे. काय राजकारण चाललेलं आहे? बालदी गेल्यापेक्षा अपेक्ष अपक्ष उमेदवार होते, लगेच ते पुन्हा युतीमध्ये गेले. पण बालदींना मी सांगायला मागतो, हा भाग शेतकऱ्यांचा लढवय्याचा भाग आहे. मी तुम्हाला बोलत नाही मारवाडी म्हणून नको, पण इथला शेतकरी हा इथे जो आहे, मी काल पण उरणला बोललो, काल उरणला बोललो, या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के आगरी समाज आहे, नंतर मराठा या भागात.
ब्रिटिशांनी लिहून ठेवलंय की हिंदुस्थानामध्ये सगळ्या कोणाबरोबर नादी लागा, पण महाराष्ट्रातल्या रायगड जिल्ह्यातल्या आगऱ्यांच्या नादी लागू नका. हे हे मी बोलत नाही, पत्रकारांना मी सांगतो, परवा काल पण बोललो, हे ब्रिटिशांनी गॅजेट मध्ये लिहून ठेवलेलं आहे आणि मी बोललो नाही. जासईच्या लढ्यामध्ये शरद पवार साहेब ज्या वेळेला विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं वक्तव्य आणि मी तेव्हा प्रेक्षक प्रेक्षकामध्ये बसलो होतो. हा इतिहास आहे. जातीपातीचं राजकारण जर आमच्या शेपटीवर पाय ठेवलाच तर आम्ही चावल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि तो पहिला चावा आपल्याला वीस तारखेला घ्यायचा आहे. आणि म्हणून मला वाटतं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये अन्याय झालेला आहे. आजपर्यंत मोरबा प्रकल्पग्रस्तांचे पैसे राज्य सरकारनं अजून दिले नाही. मोरबा धरण बांधलं, पाणी सगळं सिडकोला जात आहे, पाणी सगळं मुंबईला जात आहे, परंतु शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या तर जमिनीचा मोबदला आणि त्यांना नोकऱ्या या ठिकाणी दिल्या नाहीत. मी अनेक वेळा सरकारकडे हाऊसमध्ये मागणी केली, या जमिनी गेलेल्या आहेत तर महापालिकेने धरण घेतलं, महापालिकेने त्यांच्या महापालिकेमध्ये इथल्या शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या दिल्या पाहिजे. मला वाटतं की ज्या पद्धतीचं काम प्रीतम म्हात्रे करतील अशी अपेक्षा आहे मला. या जिल्ह्यातले चार आमदार आम्ही नवीन दिलेले आहेत. की चार आमदारामध्ये प्रीतम म्हात्रे, चित्रलेखा पाटील, अतुल म्हात्रे आणि बाळाराम पाटील. मला वाटतं या ठिकाणी जे चित्र उभं राहिलेलं आहे ही आजची शेवटची सभा आहे. आज ही शेवटची सभा आहे. उद्यापासून प्रचार बंद होईल पाच वाजता. आणि म्हणून या ठिकाणी मी एकच सांगेन, अभी तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर तो अभी बाकी है. प्रीतम प्रीतम म्हात्रे टायगर है, टायगर है.
आणि म्हणून मला वाटतं मी चिकार बोलू शकतो, पण आता दहाच मिनिटं राहिली. प्रीतम म्हात्रेंना बोलायचं आहे. नाही नाही नाही, उमेदवारांनी बोललं पाहिजे, त्याची शेवटची मिटिंग आहे. परंतु मला वाटतं या मतदारसंघामध्ये पनवेल उरण या मतदारसंघामध्ये तरुण नेतृत्व येत आहे, विविध क्षेत्रात त्यांनी काम केलेलं आहे. आणि मला वाटतं की यातल्या औद्योगिकरण इथलं होणारी ही तिसरी मुंबई, याच्यामध्ये आपल्याला तरुण उमेदवार आपण मुद्दाम दिलेला आहे. आणि या सर्वांगीण मी भरपूर बोलू शकतो याच्यावर, परंतु या ठिकाणी जो विकास होणार आहे त्याच्यामध्ये आपला रक्तामक्ताचा प्रतिनिधी आपल्याला तिथे पाठवायचा आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगेन, बोरिवलीकरांना पण आश्वासन देईन की प्रीतम म्हात्रे आमदार झाल्यानंतर हे वेगळं काम होईल. आणि काँग्रेसला पण धन्यवाद देईन, काँग्रेस इथे काम करते. श्याम म्हात्रेची मुलगी करते का नाही? परंतु या भागामध्ये महाविकास आघाडी टिकली पाहिजे. या भागामध्ये होणाऱ्या पुढल्या राजकारणामध्ये ही आघाडी कायम राहील आणि प्रीतम म्हात्रे मोठ्या दिमागानं या ठिकाणी विधानसभेत जातील अशी मी अपेक्षा बाळगतो. मी पुन्हा एकदा घोषणा देतोय, मी पुन्हा एकदा घोषणा देतोय, घोषणा इकडे एवढ्या जोरात गेल्या पाहिजे की उरणला बागदीला ऐकायला गेल्या पाहिजे. लढेंगे, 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 प्रीतम म्हात्रे को लाल सलाम, प्रीतम म्हात्रे को लाल सलाम.
जीतेंगे, जीतेंगे. लाल सलाम.